नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील योगिता शिवदास पवार यांच्याकडे आलेला आहे. maharashtra लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आले आलेल्या महसूल सहाय्यक अधिकारी या परीक्षेत योगिताने यश संपादन केलेले आहे. योग योगिताचे वडील हे भांडी विकण्याचा व्यवसाय करत आहेत आणि या व्यवसायातून त्यांनी योगिताला घडवलेले आहे. आज आपल्या सोबत आहेत योगिताचे वडील शिवदास पवार आणि आई
म्हणून
मनीषा. योगिताने कसं स्पर्धा परीक्षेत यश मिळवलेले आहे हे आता आपण खास तिच्याकडून जाणून घेऊया. तुम्हाला जे यश मिळवलेले आहे या यशाकडे तुम्ही कसं बघता?
खरं तर या यशासाठी मी खूप कष्ट केले. त्यासाठी माझ्या आई वडिलांनी मला खूप साथ दिली आहे. माझे वडील जास्त शिकलेले नाही आहेत, तरी सुद्धा त्यांनी आधी भांडी घेऊन विकायचे, म्हणजे पाटी घेऊन. त्यानंतर मग त्यांनी दुकान घालून म्हणजे व्यवसाय चालू केला. त्यानंतर त्यात त्यांनी मग मला खूप चांगल्या प्रकारे मदत केली. आणि चढ उतार खूप आहेत एम पी एस सी मध्ये. असं नाही की पहिल्यांदा परीक्षा दिली की लगेच पास होणं. ह्याला तीन स्टेजेस असतात, प्री, मेन्स, इंटरव्ह्यू. त्या सगळ्या क्लिअर करून मग पुन्हा यश मिळतंय. मग कधी मेन्स मधूनच या किंवा इंटरव्ह्यू मधून, ह्या बऱ्याच पायऱ्या मला फेस कराव्या लागल्या. मग त्यामध्ये मला माझ्या आईने पण एक मानसिक त्रास असतो किंवा काही असतं, त्यात खूप चांगला सपोर्ट दिलेला आहे. त्यामुळे हे यश एक करण्यासाठी मी एक पात्र ठरलेली आहे. त्यामुळे हा माझ्यासाठी एक अविस्मरणीय क्षण आहे की ह्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे, माझी जिद्द सुद्धा होती आणि त्यासाठी त्यांनी मला एक सपोर्ट दिला की तू कर, आम्ही आहोत. कधी त्यांनी मला कोणत्या म्हणजे गोष्टीला की नाही, मी जरा खचले की त्यांनी मला एक मेंटल सपोर्ट असतो तो कायम दिलेला आहे दोघांनी, की तू करू शकतेस आणि तू करशील. हा विश्वास होता की त्यांचा माझ्यावर की मी करेन. मग किती काही आलं तरी मग ते मी त्यांच्यासाठी मी खास मी केलेलं आहे, ते संपादन केलेलं आहे.
तुमचा शैक्षणिक प्रवास कसा सुरू झाला?
खरं तर मी दहावीपर्यंत शिक्षण दहिवडीतच केलंय. कन्या शाळेत माझं दहावीपर्यंत शिक्षण झालंय. त्यानंतर मी अकरावी बारावीला फलटणमध्ये शेती शाळेत होते. मग त्यानंतर मला ॲग्रिकल्चर करायचं होतं. मग मी दापोली युनिव्हर्सिटीमध्ये माझं पूर्ण ॲग्रिकल्चर झालंय. मग ॲग्रिकल्चर घ्यायचंच का, तर माझा भाऊ, मोठा भाऊ, त्यांनी ॲग्रिकल्चर केलेलं आहे. ते सुरुवातीला असं होतं की थोडं इन्स्पिरेशन मला थोडं त्याच्याकडून मिळालेलं होतं की ॲग्रिकल्चर करून एक सरकारी नोकरी, त्यासाठी मी ॲग्रिकल्चर हे फील्ड निवडलं होतं. आणि मग मी तसं अकरावी बारावी करून ॲग्रिकल्चर ही डिग्री कंप्लीट केली होती.
तुम्ही स्पर्धा परीक्षेकडे का वळला?
खरं तर माझा मोठा भाऊ अमृत पवार हा पी एस आय आहे सध्या. तर मी पाहिलं होतं की हा ॲग्रिकल्चर करून एक पी एस आय पदी आहे. तर मला असं होतं की मला पण असं कुठलं तरी एक पद, शासकीय नोकरी पाहिजे. मग मी पोलीस प्रशासनात नाही वळाली, पण तशाच एक सरकारी खात्यात म्हणून मी अशी नोकरी निवडली आणि मी त्या प्रकारे यश संपादन केले.
स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही कशी केली?
खरं तर मी सुरुवातीला पुण्यात होते. माझं ॲग्रिकल्चर झालं की मी पुण्यात गेले. मग मी सुरुवातीला क्लास लावला. क्लासमध्ये बऱ्याच गोष्टी कळाल्या. तर क्ला खरं तर क्लास सगळेच लावा असं काही नाही. क्लास न लावताही अभ्यास होऊ शकतो, ती ज्याची त्याची मर्जी आहे, म्हणजे करू शकतो आपण. मी क्लास लावल्यानंतर मग एक मला वे मिळाला की कसं काय केलं पाहिजे. मग मी त्यानुसार तयारी केली आणि मग असा माझा प्रवास चालू झाला. एक पाच वर्ष तरी मी तयारी करत होते. मग त्यानंतर हे अशा प्रकारे यश मिळालेलं आहे मला.
तर अभ्यासाचं नियोजन कसं होतं? किती तास तुम्ही करत होता?
अभ्यास खरं तर सुरुवातीला क्लास करत एवढा होत नाही. मग जसं क्लास कंप्लीट होईल, गोष्टी कळतात, मग त्यानंतर एक दिवसातले आठ तास तरी, एक किमान आठ तास जरी चांगला अभ्यास प्रामाणिकपणे केला तर होऊ शकतं, त्यात काय अडचण येत नाही. मग मी आठ तास वगैरे अभ्यास करायची. मग तसं शेड्यूल माझं होतं सगळं.
कोण अ, अवघड विषयाचा अभ्यास तुम्ही कशा पद्धतीने करत होता?
अवघड विषयाचा अभ्यास म्हणजे नोट्स होत्या माझ्या स्वतःच्या काढलेल्या. मग मी त्या नोट्स प्रिपेअर केल्या होत्या की मला हा विषय अवघड जातो तर मी त्याच्या नोट्स काढून ठेवेन असं मी ठरवलेलं. मग मी तसं प्रयत्न करत होते आणि मी तशा प्रकारे तो अवघड विषय सोपा करून केला मी.
बरं, तुम्हाला कुठला अवघड विषय वाटत होता?
मला हिस्ट्री जरा अवघड वाटायचं सुरुवातीला. ते हिस्ट्री असं आहे की ते लक्षात ठेवायला लागायचं. मग हे लक्षात ठेवण्यासाठी स्वतःच्या नोट्स असल्या आणि त्या जास्त रिवाईज केल्या की त्या लक्षात राहतात. मग मी तशा प्रकारे केलं.
बरं, तुम्ही आता ॲग्रीचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, म्हणजे डिग्री घेतलेली आहे, तर त्याचा उपयोग झाला का तुम्हाला तिथं?
हा. हो, झाला बऱ्याच गोष्टी. आता जसं की सायन्स, सायन्स खूप जणांना अवघड जातो तिथं. मग मला सायन्सला तेवढी अडचण आलेली नाही. ते सायन्सचा एक बेस होता माझा ॲग्रिकल्चरमध्ये, त्यामुळे मी ते सायन्स मला एक चांगलं गेलं. किंवा मॅथ पण म्हणण्यापेक्षा मॅथ पण खूप चांगलं जात होतं तिथं मला. आणि जॉग्राफी म्हणा, त्या गोष्टी मला खूप चांगल्या जात होत्या. ॲग्रिकल्चर थोडंसं रिलेट आहे क्रॉप्स, ते जात होतं चांगलं मला.
तुम्हाला जे आता यश मिळालेलं आहे ते कितव्या प्रयत्नात मिळालेलं आहे?
खरं तर हे यश मला तिसऱ्या प्रयत्नात मिळालेलं आहे. यश अपयश हे एम पी एस सी मध्ये येतच राहतं. असं नाही की पहिल्यांदा पेपर दिला की लगेच यश मिळेल असं नाहीये. त्याला वेळ लागतो. कधी कुणाला पहिल्यांदा येतं, कधी दुसऱ्यांदा. जे मला तिसऱ्यांदा मिळालंय. मला एवढंच होतं की जरी अपयश आलं तरी मला यश आणायचंच आहे. जे माझं ध्येय होतं की मला पूर्ण पास व्हायचंच आहे. मग त्यासाठी अपयश आलं तर मी खचून न जाता माझे आई वडील मी डोळ्यासमोर ठेवत होती की ते माझ्यासाठी प्रयत्न करतायत तर मला करायचंय, हे माझ्या डोक्यात होतं. मग मी त्यासाठी पुन्हा नव्याने सुरुवात करून मग त्यासाठी मग मी तिसऱ्या प्रयत्नात मला यश मिळालं.
आता जी मुलं स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
खरं तर हा प्रश्न एकदम बरोबर आहे की आजकाल सगळे डिग्री झाले की सगळे स्पर्धा परीक्षाकडे वळतात. मी असं म्हणत नाही की त्यांनी वळू नये, वळा, खूप चांगला आहे. फक्त आपण जे ध्येय ठरवलंय त्यापर्यंत जाण्याचा पूर्ण प्रयत्न करा. आणि ते ध्येय पूर्ण करताना बऱ्याच अडचणी येतात की तुम्हाला असं वाटत असेल की आई वडील, आर्थिक प्रश्न किंवा काही समाज वगैरे बऱ्याच गोष्टी असतात.
त्या येतात, पण त्या बाजूला ठेवा. ते ध्येय पूर्ण झाल्यानंतर ह्या गोष्टी त्यासाठी काहीच नाहीयेत. त्यामुळे ते तुम्ही करा, करू शकता. एक सातत्य पाहिजे, जिद्द पाहिजे. आई वडील आपल्याला सपोर्ट करतच राहतात, ते कधी नाही म्हणणारच नाही. फक्त आपण खचून जायचं नाही. जर आपण खचलो की मग ते माघार घेणार. फक्त खचून न जाता ते करतायत सपोर्ट तर तेवढं केलंच पाहिजे. फक्त सातत्य पाहिजे आणि ते होऊ शकतं आणि होणार.
योगिताने यश मिळवल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
माझं शिक्षण कमी असताना आम्ही शिक्षण कमी असताना मी भांडी व्यवसायाकडे वळालो. त्याच्यानंतर डोक्यावर पाटी घेऊन आम्ही फिरत होतो. फिरत फिरत आम्ही आपलं जसं जे म्हणजे काय म्हणतात त्याला, नंतर पैसे दुकान नंतर चालू केलं. दुकान चालू केल्यानंतर आपण मुलां मुला मुला मुलगीला शि शिकवलं. मुलगा आणि मुलगी त्यांना शिकवलं. त्याला बी फार्मसी केलं आणि एकाला बी एस सी ॲग्री करायला लावलं. ती स्पर्धा परीक्षा करायला लावले. स्पर्धा परीक्षा केल्यानंतर त्यांना अभ्यास चालू ठेवला. चालू नंतर ती झाली पास, तर मला इतका आनंद झाला.
योगिताने यश मिळवल्यानंतर आई म्हणून तुम्हाला काय वाटलं?
आई म्हणून मला व- समाधान वाटलं आणि मी प्रत्येक वेळेस तिच्या पाठीमागं उभा राहत होते. तिला कुठल्याही अडचणी आल्या तरी मी तिच्याबरोबर असते. तिचं किती अपयश आलं तरी मी तिला ठामपणे पुढं परत प्रयत्न करण्यासाठी तिच्या पाठीमागं उभा राहत होते.
Yogita Pawar हिने स्पर्धा परीक्षेत यश मिळवल्यानंतर तिचं अभिनंदन करण्यासाठी आणि तिला भावी वाटचाली वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत पिंगळी गावचे सुपुत्र संजय जाधव. ते पोलीस अधिकारी म्हणून काम करत आहेत.
तिचे वडील आणि आम्ही दोघं वर्गमित्र आहोत. अ, या नात्याने काल मी शिवदासला फोन केला की मुलीचे सहाय्यक अ, मंत्रालय अधिकारी म्हणून निवड झालेली आहे, त्याबद्दल तिचं अभिनंदन करण्यासाठी मी शिवदासला फोन केला आणि अ, फोनद्वारेच अ, अभिनंदन केलं. परंतु एक माझ्या मनामध्ये थोडीशी हुळहुळ वाटली की बाबा आपण समक्ष जाऊन त्या मुलीला शुभेच्छा द्याव्यात, कारण तिचे वडील आणि आम्ही अ, इयत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंत एकाच वर्गामध्ये शिकलो. आम्ही अतिशय गरीब कुटुंबातली मुलं होतो. आमच्याकडे लोकांचा त्यावेळेस बघण्याचा दृष्टिकोन तो वेगळा होता, कारण आमची गरीब परिस्थिती होती. परंतु आम्ही अ, मी स्वतः लागलो, शिवदास अ, लागलेला नाही सर्व्हिसला. तिची या पदावर नि- जी निवड झाली त्या निवडीबद्दल मी संजय जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पुणे शहर आणि माझ्या जाधव कुटुंबियांतर्फे तिचं हार्दिक असं अभिनंदन आहे, स्वागत आणि पुढील वाटचालीस तिच्या कारकिर्दीस आमच्या शुभेच्छा आहेत.
योगितानं स्पर्धा परीक्षेत मिळवलेले यश हे त्यांच्या कुटुंबासाठी फार मोलाचे आहे. एका भांडीवाल्याची मुलगी स्पर्धा परीक्षेत यश मिळवू शकते हे तिने सिद्ध केलेले आहे. खरोखरच वडिलांचे कष्ट तिच्यासाठी प्रेरणादायक ठरलेले आहे आणि या कष्टाला योगितेच्या आईने साथ दिलेले आहे. योगितेच्या जीवनातील हा फार मोठा यशाचा एक क्षण आहे आणि हा क्षण तिनं कसा मिळवला हे आपल्या माणदेश भूषणशी बोलताना तिनं सांगितलेलं आहे. योगिताने माणदेश भूषणला तिचा जीवन प्रवास सांगितल्याबद्दल तिला धन्यवाद आणि तिच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.